नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, सगळे सोयरे शब्दाच्या अध्यादेश कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करा. हा कायदा बनवण्यासाठी दोन दिवसात विशेष अधिवेशन घ्या. सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्यांना तातडीने प्रमाणपत्र द्या. त्यांच्या नातेवाईकांना शपथपत्राच्या आधारे प्रमाणपत्र द्या. नोंदी सापडलेल्या याद्या ग्रामपंचायतीवर लावा. मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्या. हैदराबाद बॉम्बे ग्राजीमधील नोंदी गाय ग्राह्य धरा. शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ द्या. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारून कायदा करा व त्यांची अंमलबजावणी करा आदी मागण्यासाठी jarangepatil यांनी काल शनिवारपासून उपोषण सुरू केले आहे. त्यानंतर बघा, भाजप नेते मोहित कंबोज यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडियातील एकशे तीन कोटी रुपयाच्या घोटाळ्याप्रकरणी सीबीआयने खटला बंद करण्यासाठी दंडाधिकारी न्यायालयात दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट न्यायालयाने फेटाळून लावला आहे. सीबीआयने या निर्णयाला सत्र न्यायालयात आव्हान दिले आहे. दंडाधिकारी न्यायालयाचा आदेश सत्र न्यायालयाने फेटाळला असून संबंधित प्रकरण पुन्हा कनिष्ठ न्यायालयाकडे वर्ग केले आहे. प्रकरण नव्याने ऐकण्याचे निर्देश दंडाधिकारी न्यायालयाला दिले आहेत. प्रकरण पुन्हा नव्याने ऐकले जाणार असल्याने कंबोज यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान मोदींनी ऐंशी कोटी नागरिकांना मोफत अन्नधान्य दिले आहे. येत्या काळात दोन कोटी घरं बांधण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. जे झाले ते मान्य केले पाहिजे. त्यांच्या विजनचा फायदा राज्याला करून घ्यायला हवा. आपली फरफटत होऊ नये यासाठी आपल्याला वेगळा निर्णय घ्यावा लागेल. सध्या पंतप्रधान मोदींना कोणीही पर्याय नाही. आपल्याला तिसऱ्यांदा मोदींना निवडून द्यायचे आहे, असे अजित पवार म्हणाले. त्यानंतर बघा, आरक्षणाच्या मागणीसाठी मरा मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. मनोज jarangepatil Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत. त्यातच आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, धनगर समाज गेल्या सत्तर वर्षापासून आरक्षणाची लढाई लढतोय, परंतु आताची लढाई हे आरपारची आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाने मुंबईला जाऊन आरक्षण मिळवले, त्याचप्रमाणे आता धनगर समाज देखील येत्या सतरा तारखेला मुंबईच्या दिशेने रवाना होण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर बघा, वंचितकडून महाविकास आघाडीला एकोणचाळीस मुद्द्याचा समावेश असलेल्या जाहीरनाम्याचा मसुदा सादर करण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी आणि उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट झाली आहे. या भेटीत महाविकास आघाडीला जागा वाटपावरून महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याची माहिती आहे. या सर्व घडामोडीनंतर वंचित बहुजन आघाडीने भेटीतच सर्व काही ठरल्याचा दावा केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. पोस्टमध्ये महाविकास आघाडीतील शिवसेना आणि काँग्रेसमध्ये जागा वाटप झाल्याचे म्हटले आहे. त्यानंतरची बातमी बघा. नितीश कुमार आणि भाजप यांच्या सरकारला बहुमत सिद्ध करता येऊ नये यासाठी आरजेडीचे नेते लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव यांच्याकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. अशातच नितीश नितीश कुमार यांनी बोलावलेल्या विधिमंडळ पक्षा पक्षाच्या बैठकीला जेडीयूचे चार आमदार गैरहजर राहिल्याने खळबळ उडाली आहे. तसंच या आमदाराचे मोबाईलही बंद असल्याचे समजते. त्यानंतर बघा, आपल्यासाठी दोन हजार चौदाची निवडणूक दुर्दैवाने चांगली ठरली नाही. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर केवळ काही दिवसात ते आपल्यातून गेले. मी दोन हजार नऊमध्ये राजकारणात आले आणि संघर्षाला सुरुवात झाली. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर मला रजा द्या असे म्हणाले. यमराजाच्या पुढे अपयशी ठरले. मुंडे साहेबांनी जातीपातीचे राजकारण करायचे नाही असे सांगितले. आपली जात केवळ वंचित आहे, त्यासाठी काम करायचे आहे असे आवाहन पंकजा मुंडे यांनी गावकऱ्यांना केले आहे.